नेमकं कोर्टामध्ये काय घडलं? वाल्मिक कराड हा बीड CIDच्या ताब्यात आल्यानंतर सगळ्यात आधी त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्याला केज सत्र न्यायालयात रात्री उशिरा हजर करण्यात आलं आणि खंडणी प्रकरणामध्ये चौकशीसाठी वाल्मिकीचा ताबा मिळावा यासाठी रात्री उशिरा सुनावणी पार पडली. यावेळी सरकारी वकील JB Shinde यांनी वाल्मिक कराडला 15 दिवसांची CID कोठडी मिळावी यासाठी एकदम असा जोरदार युक्तिवाद केला. तर वाल्मिक कराड CIDला शरण आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळायला हवा असा युक्तिवाद करत वाल्मिकीचे जे वकील होते अशोक कवडे यांनी त्याचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. मात्र कोर्टाने वाल्मिक कराडच्या वकिलांची मागणी फेटाळून लावत वाल्मिकला 14 दिवसांची CID police कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी या सगळ्यांची CID चौकशी करणार आहे. ऐनवेळी सरकारी वकिलाने केस लढण्यास दिला नकार, नेमकं काय झालं ते पहा. वाल्मिक कराडच्या खंडणी केस प्रकरणातील वकील बदलण्यात आला आहे. सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आलेल्या SS Deshpande यांनी अचानक आपण ही केस लढवण्यास नकार देत असल्याचं सांगितलं. त्याबाबत त्यांनी कोर्टाकडे पत्र सुद्धा दिलं. वैयक्तिक कारणास्तव त्यांनी ही केस लढण्यास नकार दिला आणि त्यांनी दुसरा वकील नेमावा असं सांगितलं त्या पत्रामध्ये. आणि त्यानंतर JB Shinde यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. कोर्टात जोरदार युक्तिवाद झाला, त्याचा अपडेट असा नक्की पहा. CID कडून कोर्टामध्ये युक्तिवाद करण्यात आला की वाल्मिक कराडची कसून चौकशी करायची आहे, त्यामुळे खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सुदर्शन घुले फरार असल्यामुळे आणि 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणी आरोप असलेल्या वाल्मिक कराडची चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे. याच युक्तिवादाचा विचार करत कोर्टाने त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. असा एकंदर घटनाक्रम कोर्टामध्ये झालेला आहे. वाल्मिक कराडला अपेक्षा होती की त्याला जामीन भेटेल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी मोर्चे बांधणी केली होती, परंतु एकंदर जनतेचा दबाव आणि प्रकरणाचं गांभीर्य, ॲक्च्युली 302ची जी घटना झालेली आहे त्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराड हा आरोपी असायला हवा, कारण खंडणी आणि 302 याचे पूर्णपणे लागेबंदी आहेत. हे अगदी तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांना कळत आहे, पोलिसाला कळत आहे, वकिलाला कळत आहे, जजला कळत आहे, सर्वांना कळत आहे. पण नेमकं असा कोणता दबाव आहे, कोणाचा दबाव आहे, कोण दबाव आणत आहे की वाल्मिक कराडला 302 पासून वाचवण्याचा?
मागील 3 दिवसापासून walmik Karad हा पुण्यामध्ये होता हे स्वतः अनेकांनी सांगितलेलं आहे. जितेंद्र आव्हाडांनी सांगितलेलं आहे, युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि बीडमध्ये त्याच्या एक दिवस अगोदर लोकप्रश्न नावाचं वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आली होती की हा walmik Karad 3 दिवसापासून पुण्यामध्ये आहे. आणि असं असताना म्हणजे याचा अर्थ अनेकांना ही बातमी माहीत होती, मग पोलिसांना का माहीत नव्हती? नेमकं यामध्ये कोण शामिल आहे, कोणाचा हात आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो हे प्रकरण पाहिजे तेवढं साधं किंवा पाहिजे तेवढं सोपं नाही. प्रचंड प्रचंड दबाव आणण्याचा कोणीतरी या प्रकरणामध्ये प्रयत्न करत आहे, कोणीतरी या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे हे प्रकरण खूप खूप महत्त्वाचं आहे, खूप गंभीर आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळे प्रत्येक अपडेट या प्रकरणाची आपण घेऊन सजग राहणं गरजेचं आहे. पाठपुरवठा आपण सुद्धा नैतिक जबाबदारी शासनावर किंवा नैतिक दबाव आपल्याला शासनावर आणावा लागेल.
सगळ्या गाड्या बाहेर काढायच्या कोर्टात. वकील सोडून कोणी यायचं नाही कोर्टात. गाड्या गाड्या काढा सगळ्या गाड्या बाहेर. आणि तुम्हाला होत नसला ना तर मग थोड्या वेळाने मी रिप्लाय देतो तुम्हाला. सगळ्या गाड्या बाहेर काढायच्या कोर्टात. वकील सोडून कोणी यायचं नाही कोर्टात.
पास्टर, या बहिणीचं नाव रुपाली आहे, ती आपल्या रेग्युलर चर्चला येते. ती सांगतात गेले काही दिवस तिला पैशाची खूप गरज होती पर्सनल काही गोष्टींसाठी. ती म्हणते ती खूप प्रार्थना करत होती त्यासाठी, पण तिला कुठूनही मदत मिळत नव्हती. पण ती सांगते की गेल्या आठवड्यामध्ये ती प्रार्थना करत असताना तिच्या अकाउंटमध्ये तिला एक SMS आला. तिला माहित नाही ते पैसे कुणी ट्रान्सफर केलेले आहेत. तिने खूप प्रयत्न केला ते समजून घेण्याचा, पण तिला काहीही कळालं नाही. जी रक्कम तिला हवी होती ती परमेश्वरने तिला मिळवून दिलेली आहे आणि त्या प्रकारे परमेश्वर तिला आशीर्वादित करत आहे.
काय म्हणते किती? See this,
बघा,
8,386.
Hallelujah,
8386. तिला या पैशांची गरज होती, नव्हते तिच्याकडे.
आमेन,
ती म्हणते माहित नाही, चमत्कारिक रीतीने माझ्या अकाउंटला ते पैसे आले, कुणी दिले माहित नाही.
हालेलुया.
का
No number.
No message, no number, is direct from heaven.
No number.
Yes.
That's why there is no message and no number, because it's made in heaven.
Praise God. God bless.